गाडी पळाली मगाशी एकोणचाळीस मध्ये सागर हॉटेल नातेपुते यांचा घरचा साज. मल्हार आणि देवाची गाडी पळवली, त्याबद्दल ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आलं. मनपूर्वक धन्यवाद. अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत.
चार ते पाच गटापर्यंत आपण
ड्रायव्हर आपण आपलं बक्षीस मालकाकडनं घ्यायचं आहे.
ऐक, तसं नाही, तसं नाही. त्यावेळेला तुमच्या छत्तीस, ऐका की तुम्हाला काय सांगतोय, चौतीसला पस्तीस फोन आला बरोबर, अडतीसला अडतीसला ऑब्जेक्शन घेतलं तुम्ही, ते सांगतोय. चाळीसाव्या गटाला तेहतीस स्वतः बैलगाडी मालक जो आहे दुसरा तो या ठिकाणी आला, म्हणला पाच मिनिटात तुम्हाला पावती देतो. ठीक आहे म्हणलं बाबा, आण तुमच्या इथंच होते की कार्यकर्ते.
गाडा क्रमांक एकोणपन्नासचा निकाल तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी सरकार मेन्सवेअर विठा. ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. शेवटचा साठ गाड्या झोपून सज्ज राहायचं आहे.